न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल. पिंपरी चिंचवड, नामदेव मेहर यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात कान प्रतिरोपण शस्त्रक्रिया यशस्वी. स्नेहल मेहर हिला जन्मजात एक कान नसल्याने त्याची उणीव तिला भासत होती. डॉक्टर बालाजी धायगुडे यांच्या टीमने वाय सी एम रुग्णालयात तिच्या कानाची प्लास्टिक सर्जरी शस्त्रक्रिया यशस्वी केली. सामाजिक कार्यकर्ते राहुल चौधरी, पैलवान महेश सुरवसे, शिवाजी अंबिके, सौ सुषमा मेहर यांनी त्याचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक आभार मानले. शस्त्रक्रिया यशस्वी करणारे प्राध्यापक doctor Balaji Dhaygude, doctor Deepak Patil, plastic surgeon doctor Rahul Nikam, plastic surgeon doctor Ratnadeep Sonawane, doctor Befin Sahasi, doctor Preet Shah, doctor Swapnil Patil, doctor Isha Bhujbal, doctor Naresh भूलतज्ञ प्राध्यापक doctor Maruti Gaikwad, doctor Jitendra Waghmare, doctor Manoj Gajdhare, doctor Harsha Nerkhede, doctor Manisha Sapate यांनी मोलाचे सहकार्य केले. श्री किसनराव बाबा लांडगे, आमदार महेश दादा लांडगे, डीन राजेंद्र वाबळे, निषेध वैद्यकीय अधिकारी विनायक पाटील, डॉक्टर लाठी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र निकाळजे, सामाजिक कार्यकर्ते राहुल चौधरी, पिंपरी चिंचवड प्रतिनिधी शिवाजी अंबिके व वाय सी एम रुग्णालयातील सर्व टीमचे आभार मानले. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.